Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव येथे महसूल व वन विभाग तहसील कार्यालय दक्षिण सोलापूर कार्यालयाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान एक ते सात ऑगस्ट महसूल सप्ताह अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. हा सप्ताह मुळेगाव येथील श्री ब्रह्मनाथ महाराज मंदिर येथे घेण्यात आला. प्रथमतः आलेल्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीने फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. या महसूल सप्ताहामध्ये तहसील कार्यालयाअंतर्गत देण्यात येणारे सर्व प्रकारचे दाखले काढून देण्यात आले. महसूल सप्ताहामुळे गावातील नागरिकांना एकाच ठिकाणी दाखले काढण्याची सोय झाल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. महसूल सप्ताह दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरवठा नायब तहसीलदार नासिर खान पठाण, ग्राम महसूल अधिकारी समाधान काळे, आरिफ फुडीवाले, प्रसाद भानवसे, ग्रामविकास अधिकारी रमेश गायकवाड, सौदागर पोळ, महादेव सोनटक्के, विठ्ठल राठोड, बोरावणी मंडळातील सर्व महा ई सेवा केंद्राचे चालक तसेच सरपंच सविता भोसले, उपसरपंच शिवराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य अजमेर शेख, मंगल खरात, गणेश काकडे, रेशन दुकानदार सुरेश बिराजदार, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, आशा वर्कर आदींनी परिश्रम घेतले. या शिबिरात जवळपास दीडशेच्या वर लाभार्थ्यांनी लाभ घेतला आणि काही लाभार्थ्यांना जागेवरच दाखले देण्यात आले.
दाखले वाटप असतं, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला उत्पन्न दाखले वगैरे एका दिवसात वगैरे मिळून जाते. अशा पद्धतीचं शिबिर आपण आज इथं आयोजित केलेलं आहे चार दिवसाला. तरी तुम्ही काय करा, सगळ्यांना वगैरे सांगा अजून जिथं कोण आलेलं आहे शिबिरामध्ये नागरिकांनी इतरांना पण, आणि जास्तीत जास्त जणांनी.
आम्ही रेशन कार्ड आम्हाला खूप वेळा आम्ही धावपळ केलं, पण आम्हाला भेटलं नाही. पण आज आमच्या गावात शिबिर असल्यामुळं आम्हाला रेशन कार्ड भेटलं. जे वेळ बी वाचला आणि पैसा पण वाचला. त्याच्याबद्दल समध्यांचं धन्यवाद.
शिबिर आणल्यामुळे आमचे आज राशन कार्डाचे बघा लहान मुलाचे नाव नव्हते, ते मी ते कागदपत्र घेऊन आले, ते माझं काम झालं आहे. आणि असंच अचानक कोणाला शिबिर हे केलेलं आहे, म्हणून सुरेश सुरेश बिराजदार आणि सरपंच शिवराज जाधव आणि जिल्हा परिषद जिल्हा परिषदचे मेंबर हे सगळेजण मिळून द्यावे कळाले. सगळे दौंडी दिले, दौंडी दिले ग्रामपंचायत.